कधी लागत? आमचं घराचं काम होईल का महाराज? घर कुठं आहे तुमचं? तिकडं आहे गावाच्या बाहेर. हे घर नाही तुमचं. कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. भोग प्रदान करतात, इंद्रिय सुद्धा भोग प्रदान करतात. डोळे तुम्हासी प्रार्थना, पा कैलासीचा राणा, कानी ठेवो नियामन, करा कीर्तन श्रवण. पायानं काय करायचं? चरणी नृत्य करी टाळी, मुखी शिवनामावळी, धन्य धन्य हा सुदिन, जे का मिळाले सज्जन. सगळे इंद्रिय देवाचंच काम करतात, इकडं जात नाही. नाही जाऊ दिले अन्य ठाईचित, धन्य गोतवित देव झाला. सगळे इंद्रिय बघा एवढ्यामध्ये देवाला विसरत नाही, आनंदाचा अनुभव प्राप्त करून घेतो. आनंदाचा बघा एवढ्यामध्ये अनुभव प्राप्त करून घेतो. शिवलिंगाची पूजा केल्याच्या नंतर बघा एवढ्यामध्ये मुक्ती मिळती माणसाला, ताबडतोब मुक्ती मुक्ती मिळती बघा. म्हणून बघा एवढ्यामध्ये मुक्ती प्राप्त होते. म्हणून शिवजीचा कृपा प्रसाद प्राप्त करण्यासाठी त्याचं पूजन केलं पाहिजे. तयाचा प्रसाद तयाचे नाम, स्मरावे ते प्रेम भरे सदा, तयाचा प्रसाद. शिवपाठामध्ये सांगितलं त्याचाच प्रसाद, त्याचंच नाव प्रसादी आपण. वारकरी कोणाला म्हणते, माळकरी कोणाला म्हणते, पांडुरंगाचा भक्त कोणाला म्हणते, शिवाचा भक्त कोणाला म्हणते, कुठं खाव, कुठं बसाव, कसं राहाव, हा कसं राहाव, कुठं बसाव, कोणाला बोलाव, कसं बोलाव, कसं राहाव, सगळी शिस्त आहे. संस्कार नसलेले माणसं दाणे नसलेले कंस सारखे असतात. संस्काराला नितांत महत्व आहे बरं. आचार मार्गाचे ठाई राव रंक सारिकाची पाही, मार्ग चुकता अग्रेस ये निज पोटादाश. म्हणून एवढ्यामध्ये त्याचं पूजन केलं पाहिजे. शिव बघा एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, शिवाचं तप केलं पाहिजे, शिवमंत्राचा जप केला पाहिजे, शिवजीचं ध्यान केलं पाहिजे, उपासना सातत्यानं वाढवत गेलं पाहिजे.
सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत उठून या प्रातकाळी नाम घ्यावे हो शिवाचे. संध्याकाळी सायंकाळी शिवपूजा सुख होय नंदी ध्वजा. सगळा सगळा काळ सर्व काळ चिंतनात टाकला पाहिजे. एखाद्याला देव काय करतो, सात आठ पोरीच देऊन टाकतो. पूर्ण आयुष्य लोकांची कामं करून करून त्या पोरीच्या लग्नात आणि याच्यातच सगळं आयुष्य जातं. एखाद्याला अशी गरिबी देतो देव, काय खावं हा प्रश्न पडतो, दगड खाव का माती खाव. त्याला वेळ मिळतो का देवाला देवाचं नाव घ्यायला? तुम्हाला देवानं सुखात त्यांच्या सावलीत ठेवलं, खायला रसगुल्ले गुलाबजांबू आरामशीर आहे व्यवस्थित, मग त्याचं नाव घ्या ना, घ्या ना त्याचं नाव. त्याच्या नावाला का विसरता? तुम्हाला जर गरिबी दिली असती, तुम्हाला दुःख दिलं असतं तर त्याचं नाव घ्यायला वेळ मिळाला असता का? घेतलं बघा, बापानं घर बांधलं, चांगली इमारत बांधली, पोराचं लग्न केलं, पोरीचा बाप आला, तो पोरीचा बाप म्हणतो माझ्या मुलीचं घर आहे. घर कोण बांधलं? याच्या बापाच्या डोक्याला टकलं पडले. आणि घर कोणाच्या बापाचं झालं? एक नाव घेता तारी, एकदाच नाव घेतलं तिनं, एकदाच गळ्यात हार घातला आणि एकदा नाव घातलं की झालं तिच्या बापाचं सगळं. कळालं का तुम्हाला? एकदा जर पतीचं नाव घेतलं तर ती अर्ध्या इस्टेटीची मालकीन होती, अर्ध्याच नाही बंद्याच. कळालं का तुम्हाला? मग त्याचं नाव घेतल्यावर तुम्ही मालक बनणार का नाही, तुम्ही देव होणार का नाही सांगा. हा दृष्टांत टाकून द्या, त्यातला सिद्धांत घ्या. म्हणून एवढ्यामध्ये बघा तुम्हाला सांगतो, सकाळी.